दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी ग्रामपंचायतीच्या सरपंच तेजश्री गायकवाड यांच्यासह उपसरपंच आणि दोघा सदस्यांचं सदस्यत्व मुंबई न्यायालयानं कायम केलं आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच तेजश्री गायकवाड यांच्यासह उपसरपंच आणि दोघा सदस्यांचं सदस्यत्व निवडणुकीच्या खर्चाचं बिल विहित नमुन्यात सादर केलं नसल्याच्या कारणावरून रद्द करण्यात आलं होतं. मुंबई उच्च न्यायालयानं सरपंच, उपसरपंचांसह दोघाही सदस्यांचं सदस्यत्व कायम केलं. मनगोळी ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक दोन वर्षांपूर्वी झाली होती. ही निवडणूक संजय गायकवाड आणि अशोक कापसे अशी दोन गटात दुरंगी झाली होती. या लढतीत गायकवाड गटानं पाच जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी विरोधी गटाकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे निवडणुकीच्या खर्चाचं बिल विहित नमुन्यात सादर केलं नसल्याची तक्रार करण्यात आली होती. यावरून जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच तेजश्री गायकवाड, उपसरपंच शांताबाई गायकवाड यांच्यासह अंजली चव्हाण आणि नूरजहाँ शेख यांचं सदस्यत्व रद्द केलं होतं. या निकालाच्या विरोधात सरपंच तेजश्री गायकवाड यांनी मुंबई उच्च न्यायालयात विधिज्ञ ॲडव्होकेट महमूद मुल्ला यांच्यामार्फत दाद मागितली. त्यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं सरपंचांसह चारही जणांचं सदस्यत्व कायम ठेवलं. यामुळं मनगोळी येथील राजकारणाला वेगळं वळण मिळणार आहे.